बघा, इथं आपल्याला एक वनस्पती गवसलेली आहे. ह्याची आधी ओळख करून घ्या कशी आहे. ह्याची आपल्याला बघा, हे पानं अशा प्रकारे आहेत, फळं अशा प्रकारे आहेत, फुलं असे आहेत. ह्याला आमच्या इकडं झुंजरूट म्हणतात काही ठिकाणी, काही भागामध्ये ह्याला गोकरू पण म्हणतात. आणि झुंजरुटाचा उपयोग असा होतो की पहिले एक मी माणसाच्या शक्तिवर्धकीसाठी आणि जनावरासाठी एक दोन औषधं, दोन तीन औषधं तुम्हाला रामबाण सांगतो. की जनावराचा जर खांदा आलेला असला काही कारणानं आणि जनावराला खांदा असा सुजला आहे आणि जू सध्या ठेवू देत नाही, खांदा सुजला, केस गेलेत, तर ह्या वनस्पतीचं काय करायचं, ह्याची मुळी पाठीवर वाटीवर वाटून नाही तर तोंडावर चावून चावून तिथं जर त्या खांद्यावर लावताय तुम्ही तीन दिवस, किती जरी मोठा खांदा झालेला असला पार भोपळेवणी, तर तीन दिवसात खांदा उतरून आणि काही दिवस जर तुम्ही तसं केलं तर त्या खांद्यावर केस पण येते तिथं. विशेष प्रकारची म्हणजे बैलाच्या खांद्यावरले केस गेलेले असते, तर ह्याचा जर वापर केला तर केस पण येते तिथं. एवढी चमत्कारी वनस्पती आहे. ह्याला झिंजरूट म्हणतात, काही ठिकाणी गोकरू म्हणतात, आपल्या आपल्या भागातले आपले आपले नाव असतात काही. आणि ह्याचे पानं पण खायला शक्तिवर्धक आहेत. असे पानं खाल्ले तर एकदम चविष्ट लागतात, असे चिकट असतं ककडीसारखे आणि खायला बी चालतात पानं. शक्तिवर्धकीसाठी हे जे रोज मुठभर जरी पानं खाल्ले तरी चालतात. पण वनस्पतीत जाती अलग अलग असतात. कुठले बी वनस्पती खाताना हीच वनस्पती आहे का वा व्हिडिओमधले, ही कोणची वनस्पती असं बघूनच खायचं, नाही तर एखाद्या वनस्पतीनं उलटी जुलाब होऊन माणूस दगावल्या जात असतो. ती पण दक्षता घ्यायची असते. कुठले बी औषधं खायचे नसतात वैद्याच्या सल्ल्याशिवाय, की आपण मनानं काही करायचं नसतं का, तर उद्या काही उलटा पुलटा झाला, इन्फेक्शन झालं तर काही करता येत नसते. तेच पाहिजे माझ्या प्रत्येक व्हिडिओवर मी काही ठिकाणी नंबर दिले असते, तुम्ही संपर्क साधून फोन करून औषधी करा. माझ्या परस्पर कुठलेही औषध करू नका, काही झालं तर त्या माझा चॅनल जबाबदार राहणार नाही. तर ही माणसासाठी ह्याच्या मुळीचं चूर्ण, ऊटकटारीचं चूर्ण आणि अश्वगंधा, शतावरी, काळी मुसळी, पाळी पांढरी मुसळी ह्याचं जर समपरमा चूर्ण करून जर तुम्ही खाताय तर शरीरात तुमच्या कित्येक दिवसापासून जर अशक्तपणा, क्षीणता, धातू पातळा, तर ही एकदम कारगर औषध आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.